आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
नाशिकमध्ये गृहकर्ज सहाय्य करणाऱ्या एका खासगी वित्तीय संस्थेच्या शाखा कार्यालयातील सेफ्टी लॉकर किल्लीच्या सहाय्याने उघडून दोघा मास्कधारी अज्ञात चोरट्यांनी चार कोटी ब्याण्णव लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लांबविण्याची घटना रविवार दिनांक पाच मे रोजी उघडकीस आली. या घटनेने शहर व परिसरातील खळबळ उडाली असून या लॉकरमध्ये सुमारे दोनशे बावीस ग्राहकांचे दागिने होते, असे फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या जुन्या गंगापूर नाका येथे प्रमोद महाजन उद्यानाला लागून असलेल्या इंदिरा हाईट्स व्यापारी संकुलात I C I C I home finance कंपनीची शाखा कार्यरत आहे. या शाखा कार्यालयात असलेल्या एका सेफ्टी लॉकरमध्ये सुमारे दोनशे बावीस ग्राहकांचे पाच कोटी रुपयांच्या दागिन्यावर डल्ला चोरट्यांनी डल्ला मारला. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.